Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शिवसेना माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांच्या प्रयत्नातून रिठा मस्जिद ट्रस्टचा 11 लाख रुपये मनपाचा कर माफ. पिंजार गल्ली येथील रिठा मस्जिद ट्रस्टचा महानगरपालिकेने वाणिज्य दराप्रमाणे आकारलेला कर व त्यावर लावलेले 11,26,000 रुपये धार्मिक स्थळांना येणारा टॅक्स शिवसेना माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनी पाठपुरावा करून कमी करून दिल्याबद्दल त्यांचा मस्जिद ट्रस्टच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. याप्रसंगी ट्रस्टी गफूरभाई, फैयाजभाई, जाफरभाई, हाजी गुलाम रईसुल, हाजी इस्माईल, सकीमभाई जरीवाला, गफ्फार मंसुरी, कदीर फौजी, अमजद दंडोती आणि रियाजभाई आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
आज रिठा मस्जिद पिंजार गल्ली या ठिकाणी या मस्जिदची गेल्या अनेक वर्षापासून प्रॉब्लेम होता घरपट्टीचा. त्याची पट्टी 12 लाख 12.5 लाख रुपयाच्या जवळ होती आणि ती पट्टी वाढतच चालली होती. मुळात महानगरपालिका अधिनियम 132ब(1) प्रमाणे ती पट्टी माफ व्हायला पाहिजे होती 2003मध्ये. तसं न करता या प्रशासनाने ती चालवत आणली होती आजपर्यंत आणि त्याचा त्रास होत होता. त्याचं वाढत गेलं, सगळं व्याज वाढत गेलं, सगळ्याच गोष्टी वाढत गेल्या आणि त्याची ती पट्टी माफ झाली. त्या पट्टी माफ करत असताना ज्या काही अडचणी येत होत्या त्या सगळ्या दूर केल्या. त्याच्यात आयुक्तांचं मोठं सहकार्य लाभलं आणि त्याच्यामुळं आयुक्तांनी पट्टीचा विषय त्यांना गांभीर्य लक्षात आणून दिलं मी आणि ती पट्टी माफ झालेली आहे. तर निश्चितच त्यांना पूर्वी वर्षाला 17,000 रुपये येत होते. आता इथून पुढच्या काळात फक्त 1,400 रुपये पट्टी ही दरवर्षी येणार आहे आणि ती एक जी ठराविक जो भाग सोडलेला आहे त्याच्यातली पट्टी फक्त त्यांना येणार आहे. बाकीची पाणीपट्टी आणि ड्रेनेज टॅक्स एवढंच येणार आहे, बाकीचं पट्टी येणार नाही. तर मग माझ्या नगर शहरातील जेही मंदिर असो, मस्जिद असो, गुरुद्वार असो, चर्च असो, त्यांना आवाहन करतो की मी हे काम अंतिम टप्प्यात आणलं आहे. जवळजवळ बऱ्यापैकी मी मंदिर मस्जिदची टॅक्स माफ करून दिलेले आहेत, पण जे कोणी राहिलेले आहेत त्यांना मी तुमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आवाहन करतो की ज्या कोणाची पट्टी असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधा, मी त्याच्यात पूर्ण तुम्हाला सहकार्य करेल, एवढं बोलतो.
2005 पासून प्रलंबित होती. याला 20 वर्षापासून पाठपुरावा करीत होते आम्ही. आमचे सर्व सहकारी ट्रस्टी गफूरभाई, जाफरभाई आणि अजून सर्व सहकारी आमचे आईसाहेब ते सर्व ते पडीक जागेची पट्टी व्हावी म्हणून आम्ही कितकित दिवसापासून पाठपुरावा करत होतो, पण त्याला काही यश आले नाही आम्हाला. याचे आम्हाला नंतर आम्ही आपलं बाळासाहेब यांनी आम्हाला पुढे हातभार लावला, यांच्यामुळे आमची पट्टी वगैरे ते कमी करून भेटली.
तर आमचे आभार मानतो आम्ही बाळासाहेबांचे.
इतके त्यांना कामं सांगितली, त्यांनी काम केलेले आहे आजपर्यंत. मशिदीचे जेवढे कामं होते आमचे मशिदीचे, सगळ्या मशिदीचे जेवढे, आणि त्यांना कधी पण कोणतंही काम सांगितलं त्यांनी काम आमचं केलेलं आहे. तर त्यांना आम्हाला असं वाटतं की भाई भावी आमदार म्हणून त्यांनी उभा राहावा, नाही का. आमची इच्छा आहे, सगळ्यांची इच्छा आहे. पिंजार गल्ली यंग पार्टी समजा, परशुराम यंग पार्टी, शांतारा यंग पार्टी, सगळ्या तऱ्हेने इच्छा आहे आमची का त्यांनी उभा राहावं म्हणून.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.